रोटरी क्लब बॉम्बे सेंट्रल आरोग्य व शैक्षणिक कार्यात अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहे. माणगाव तालुक्यातील आदिवासी विद्यार्थ्यांचे जीवन प्रकाशमय करण्याचं काम रोटरी क्लबने केलं असून निस्वार्थी सेवा देत रोटरी क्लब खेडोपाड्यातील विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात आणण्याचं कार्य करत आहे. रोटरी क्लब बॉम्बे सेंट्रलच्या कार्याचे पैलू वाखाणण्याजोगे आहे. त्यातून मला प्रेरणा मिळत असून मी सुद्धा विद्यार्थ्यांसाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, असं प्रतिपादन रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी माणगाव येथील रोटरी क्लब बॉम्बे सेंट्रलच्या माध्यमातून केलं आहे. माणगाव तालुक्यातील दहा जिल्हा परिषद शाळांना सोलर किट व बारा शाळांना ई लर्निंग किट आणि वीस पंखे, बावीस लाईट वाटप लोकार्पण सोहळा सत्तावीस जून रोजी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माणगाव तहसील कार्यालय येथील सभागृहात पार पडलाय. तसंच यावेळेस उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे नेत्र शस्त्रक्रियेसाठी लागणारी एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीची सामग्री रोटरी क्लब ऑफ बॉम्बे सेंट्रलतर्फे देण्यात आली आहे. तर गेली चार वर्ष रोटरी क्लब ऑफ सेंट्रलच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य व बेचाळीस शाळांना आतापर्यंत ई लर्निंग किट वाटप करण्यात आलं आहे. तर माणगाव तालुक्यातील विळे धनगरवाडा, हरणे आदिवासी वाडी, वाकी आदिवासी वाडी, कोस्ते आदिवासी वाडी आणि मुठवली निवी आदिवासी वाडी, तसंच लोणशी आदिवासी वाडी आणि खर्डी आदिवासी वाडी, महादपोली आदिवासी वाडी आणि शिरवली आदिवासी वाडी, त्यासोबतच देगाव आदिवासी वाडी या जिल्हा परिषद शाळांना सोलर किट तसंच बारा शाळांना e learning kit Rotary Club Bombay सेंट्रलच्या माध्यमातून मिळाल्याने त्यांच्या सामाजिक कार्याचं शिक्षण विभागाने कौतुक केलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.